जय श्री स्वामी समर्थ. क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्वाची. आपले शब्द कधी मोजून मापून तोलून योग्य ठिकाणी वापरावे. आपले शब्द कुठे नको तिथं बडबड करण्यात वापरू नये. फालतू लोकांशी फालतू बडबड करून आपल्या शब्दाची किंमत कमी करू नये. फालतू बडबड करत बसलो, नको तिथं बडबड करत बसलो तर आपल्या शब्दाची किंमत कमी होते. म्हणून मी बोलते क्वांटिटीपेक्षा क्वालिटी महत्वाची, बरोबर की नाही? आता मी तुम्हाला शांत राहण्याची ताकद सांगणार आहे. चला तर हा व्हिडिओ पुढे सुरू करूया. पण व्हिडिओ पुढे सुरू करण्या अगोदर तुम्ही मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. जेव्हा तुमचं भांडण एखाद्याशी होत असेल तर त्यावेळी तुम्ही त्याला प्रत्युत्तर करू नका. तुम्ही शांत राहा. तुम्ही शांत राहिला की त्याला त्याची स्वतःची चुकी बरोबर समजून येईल. त्याला वाटेल आपण कुठेतरी चुकतोय म्हणून ती समोरची व्यक्ती शांत आहे आणि त्याची चुकी त्याला समजून येईल. तुम्ही त्याला प्रत्युत्तर केले तर तुम्ही त्याला बोलणार, तो तुम्हाला बोलणार, परत तुम्ही बोलणार, नंतर तो बोलणार, तुमचं शब्दाला शब्द वाढत जाणार, मग भांडण वाढत राहणार. त्यापेक्षा शांत राहिलेलं बरं. ते भांडण तिथल्या तिथं मिटू मिटू शकतं, नाही का? आता मी तुम्हाला सांगणार आहे शांत राहण्याचा दुसरा फायदा. तुम्ही नको तिथं नको ती बडबड करत राहायला, नको त्या लोकांशी वाद घालत राहिला, तुम्ही नको तिथं नको ती बडबड करत राहाल तर स्वतःची डिस्कनेक्ट राहाल. आणि जितकं कमी बोलाल तेव्हा तुम्ही स्वतःशीच कनेक्ट राहाल. जेव्हा तुम्ही स्वतःशी कनेक्ट राहाल तेव्हा खुश राहाल, आणि जेव्हा तुम्ही खुश राहाल तेव्हा तुमच्या अवतीभोवतीची लोक खुश राहतील, तुमच्या कुटुंबातली लोक खुश राहतील आणि तुमच्या आयुष्यातले मोठे मोठे निर्णय तुम्ही घेऊ शकाल. बघा ना, धावत धावत कधी जेवण करू करू शकतो का आपण? नाही. जेवण करण्यासाठी शांतच बसावं लागतं ना. तसंच आपलं जेव्हा मन अस्थिर असतं तेव्हा आपण कुठलाही निर्णय घेऊ शकत नाही. त्यासाठी मन शांत ठेवावं लागतं. जेव्हा आपलं मन शांत असेल तेव्हा आपण आपल्या आयुष्यातला मोठ्यातला मोठा चांग मोठ्यातला मोठा चांगला निर्णय घेऊ शकतो, बरोबर की नाही? शांत मन आपली इंद्रियांवरती नियंत्रण ठेवतं. म्हणजेच आपल्या स्वास्थ्यासाठी काय चांगलं काय वाईट हे आपण ठरवू शकतो. नात्यासाठी काय चांगलं काय वाईट हे ठरवण्याची मदत करते आपल्याला. जेव्हा आपलं मन अस्थिर असतं तेव्हा आपल्याला टाइमच भेटत नाही आपल्यासाठी काय चांगलं काय वाईट हे ठरवण्यासाठी. तेव्हा आपण चुकीच्या गोष्टीच्या आहारी जातो, व्यसनाच्या आहारी जातो, चुकीच्या गोष्टी करतो. त्यासाठी आपलं मन शांत असेल ना, आयुष्यात सगळ्या गोष्टी चांगल्या घडतात.
हे आपल्याला समजतं. भले ते व्यसन असो, आपलं नाती असो, बाकी कुठल्याही गोष्टी असू दे, आपल्याला त्या गोष्टी समजून येतात मन स्थिर असलं की. आणि मन अस्थिर असेल तर आपले इंद्रिय आपल्याकडून चुकीच्या गोष्टी करून घेतात. आणि मन स्थिर असेल तर आपले इंद्रिय आपल्याला ह्या चुकीच्या गोष्टी करूनच देत नाहीत. आपलं मनच होत नाही चुकीच्या गोष्टी करण्या करण्यासाठी, भले ते व्यसन असो नाही तर बाकीच्या कुठल्याही गोष्टी असू दे. म्हणून मन स्थिर असणं खूप महत्वाचं आहे. हा मन स्थिर असण्याचा एक छान फायदा. शांत राहण्याचा पुढचा फायदा, तुम्ही जितकं कमी बोलाल, योग्य बोलाल, योग्य ठिकाणी बोलाल तर तुमच्या शब्दाची किंमत राहील. तुम्ही नको त्या लोकांशी नको ती बडबड, फालतू लोकांशी फुकट बडबड करून वेळ घालवाल तर तुमच्या शब्दाला कुठेही किंमत राहणार नाही. तुम्ही उदाहरणार्थ बडबडी लोकांना बघितलं असेल, तुमच्या आयुष्यात कुठे ना कुठे बडबड करणारे लोक भेटलीच असतील. आपण त्याची बडबड कधी लक्ष देऊन ऐकतो का? आपल्याला असं वाटतं, बाबा कधी याची बडबड संपणार, याच्या बडबडीने बोर झालो, कंटाळा येतो आपल्याला त्याच्या बडबडीचा. असं वाटतं की ह्याची बडबड कधी संपतोय आणि आपण कधी ह्याच्या बडबडीतून मुक्त होतोय. असं प्रत्येकाच्या आयुष्यात कुठे ना कुठं माणूस भेटत असतोच. प्रत्येकाच्या आयुष्यात कुठे ना कुठे असा माणूस असतोच, नाही का, बडबड करणारा. आणि शांत कमी मोजकं बोलणाऱ्या माणसाचं बघा, आपण कधीही लक्ष देऊन बोलणं ऐकतो, कारण तो मोजकं आणि योग्य आणि फायद्याचंच बोलत असतो. म्हणून त्या व्यक्तीचं कधीही माणूस लक्ष देऊन ऐकत असतो, बरोबर की नाही? दुसरं म्हणजे शांत राहून आपण आपलं नातं घट्ट करू शकतो. कधी कधी आपल्या नात्यातल्या लोकांना असं वाटतं की भले आपले आई वडील असू दे किंवा आपली जीवनसाथी असू दे, की तुम्ही त्याचे चार शब्द ऐकून घ्यावं, ते जे सांगतात ते तुम्ही मन शांत ठेवून ऐकून घ्यावं, अशी त्यांची इच्छा असते. आणि तुम्ही जर त्यांचे ते बोलणं ऐकून घेतलं तर त्यांनाही बरं वाटतं आणि तुमचं नातं अजून घट्ट होतं, बरोबर की नाही? हम्म मग शांत राहण्याचा हा एक फायदा आहे. आणि कुणाकुणाच्या आयुष्यात बडबड करणारे लोक आहेत, कुणाकुणाच्या आयुष्यात शांत लोक आहेत, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.